स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी या मशीनची सर्व्हिसिंग करणार आहे. तर मशीनची सर्व्हिसिंग करण्या करण्यासाठी आपल्याला जे आवश्यक वस्तू आहेत त्या आता मी आपल्याला दाखवतो. तर मशीनची सर्व्हिसिंग करण्यासाठी आपल्याला हे आपल्याला दोन स्क्रूड्रायव्हर मी घेतलेले आहेत आणि ऑइल आहे, ऑइल पण घेतलेलं आहे आणि एक ब्रश आहे. तर एवढी वस्तू आपल्याला मशीनची सर्व्हिसिंग करायसाठी लागतात. तर मशीनची सर्व्हिसिंग कसं करतात हे मी तुम्हाला आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तसेच शटलचं आपले जे शटल असतं, मशीनचं जे शटल असतं, त्या शटलचं टायमिंग पण कसं लावतात हे पण मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. हा जर व्हिडिओ तुम्ही जर पूर्ण पाहिला तर तुम्हाला सर्व्हिसिंग कसं करायचं आहे ते तुमच्या लक्षात येईल आणि शिलाईचं काम करत असताना आपल्या मशीन सारखा सारखा धागा तुटणार नाही आणि जरी तुटला धागा तरी आपल्याला आपल्या सर्व्हिसिंग केल्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम लगेच समजून येणार. तर चला आता आपण सुरुवात करूया या मशीनची सर्व्हिसिंग करण्यासाठी. तर पहा, आता आपल्याला सर्व्हिसिंग करताना पहिल्यांदा आपली ही जी टेन्शन आहे, टेन्शन स्प्रिंग, याला आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. तर ते आपल्याला पहिल्यांदा खोलून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर पहा कशा पद्धतीने मी खोलत आहे. जर आपले टेन्शन स्प्रिंग व्यवस्थित जर नसेल तर आपली जी शिलाई करत असतो आपण त्यातली जी खालची शिलाई असते ती शिलाई ओके येत नाही. त्याच्यामुळं आपली ही जी टेन्शन स्प्रिंग आहे हे पण आपण आपल्याला साफ केलं पाहिजे. तर पहा कशा पद्धतीने मी हे साफ करणार आहे. ह्याच्यामध्ये हे प्लेट्स असतात, हे प्लेट्स या पद्धतीने आपल्याला साफ करायचं आहे. हे पाहू शकता, हे अशा पद्धतीचे प्लेट्स असतात. ही प्लेट्स आपल्याला अशी साफ करायची आहे. ह्याच्यामध्ये धागा वगैरे अडकलेला असतो. तर या पद्धतीने आपल्याला हे प्लेट्स पूर्णपणे साफ करायचे आहेत. हे टेन्शन स्प्रिंग साफ करून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला साफ करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जसं आपण काढलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला हे परत आपल्याला लावून टाकायचं आहे. तर या पद्धतीने ही टेन्शन स्प्रिंग्स आपल्याला लावायची आहे. त्याच्या आतमध्ये एक खाचा असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला ही स्प्रिंग अडकून असं फिरून घेऊन या पद्धतीने ही स्प्रिंग ह्याच्यावर आदळली पाहिजे या पट्टीवरती, अशी आपल्याला लावायची आहे. नंतर आता आपण बाकी जसं काढलेलं आहे तसंच आपल्याला व्यवस्थित लावायचं आहे. हे दोन प्लेट्स आहेत, हे याच्यामध्ये असं लावायचं आहे. या पद्धतीने त्या आतमध्ये टाकून अशी स्प्रिंग लावायची आहे. तर पाहू शकता आपण ही स्प्रिंग बरोबर जसं काढलेलं आहे त्या पद्धतीने आपण साफ करून घेतलेलं आहे आणि जसं आहे तसं आपल्याला आपण लावून टाकलं आहे.
तर या पद्धतीने आपण ही स्प्रिंग साफ करून लावलेली आहे. तर पाहू शकता ही स्प्रिंग आपली कशी पद्धतीने आदळत आहे. ही जी आपली पट्टी आहे या पद्धती पट्टीवरती या पद्धतीने आपली ही स्प्रिंग आदळली पाहिजे. ही स्प्रिंग आपण साफ करून आता लावलेली आहे. धागा आपण लावल्यानंतर या इथून आपला धागा एकदम स्मूथ बाहेर यायला पाहिजे, असा अडकत धागा यायला नाही पाहिजे. तर आता ह्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही खालची जी पट्टी आहे, ही जी प्लेट आहे, ही प्लेट काढून घ्यायची आहे. तर ही प्लेट मी आता काढून घेतो, कारण ह्याच्या आतमध्ये काय असतं की खूप अशी घाण जमा झालेली असते, शिलाई करून करून आतमध्ये घाण झालेली असते, ती घाण आपल्याला साफ करून टाकायची असते. तर पाहू शकता ही घाण कशा पद्धतीने अशी याच्यामध्ये असते. ह्याच्यामध्ये काय होतं, धागा आपला अडकतो आणि सारखा सारखा तुटतो. तर आता आपल्याला पूर्णपणे हे साफ करून घ्यायचं आहे. ही जी प्लेट आहे ही प्लेट पण साफ करायची आहे अशी, आणि जित जितकी घाण असेल ती घाण आपल्याला पूर्णपणे काढायची आहे. तर पाहू शकता याच्यामध्ये किती घाण आहे. तर ही जी घाण आहे ही आपल्याला पूर्णपणे इथून साफ करून घ्यायची आहे. त्यांनी काय होतं की आपला धागा याच्यामध्ये अडकतो आणि धागा आपला सारखा सारखा तुटून जातो, त्याच्यामुळे इथून आपण पूर्णपणे साफ करून घ्यायचं आहे. या ब्रशच्या मदतीने आपल्याला साफ करायचं आहे पूर्णपणे. या सेट हे जे सेटल आहे सेटलच्या मध्ये पण आपल्या ब्रशने साफ करायचं आहे. याच्या दात्री असतात, या दात्रीला पण साफ करायचं आहे पूर्णपणे. तर पहा आता आता आपण हा जो आतला भाग होता तो पूर्णपणे ह्याच्यामधले आपण घाण पूर्णपणे आता काढून टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आता हे जे ऑइल आहे, ऑइल हे ब्रशला लावायचं आहे. ऑइल ब्रशला लावून हे जे सेटल आहे त्याच्यामध्ये आपल्याला ऑइल सोडायचं आहे.
जेणेकरून आपण आपली जे हे शटल आहे मशीन व्यवस्थित सुरळीत चालेल. तर या पद्धतीने आपल्याला या शटलला पूर्ण ऑइल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या मदतीने. या साईडला पण आपल्याला ऑइल लावायचं आहे. ऑइलची आपल्याकडे बोतली असते, त्या बोतलीने ऑइल सोडलं तरी चालेल, पण ज्या दिवशी आपण सेटिंग सर्व्हिसिंग करतो त्या टायमाला आपल्याला ब्रशने असं घासून साफ करायचं आहे, जेणेकरून आतमध्ये धागा वगैरे अडकलेला असेल तर तो निघून जाईल आणि मशीन जाम चालणार नाही. तर या पद्धतीने आपण पूर्ण ऑइलिंग करून घेतलेलं आहे. आता शटलला पण पूर्ण ऑइल लावलेलं आहे आणि इथं वरच्या साईडला पण पूर्ण ऑइलिंग केलेलं आहे. आतमध्ये जी काही घाण होती ते पण पूर्ण साफ करून घेतलेलं आहे. हे जे पूर्ण इथं सेटल इथे जे स्प्रिंग टेन्शन होतं याची इथं पण आपण थोडंफार ऑइल सोडलेलं आहे. तर ही बॉबिन केस आहे, ही बॉबिन केस आहे. या बॉबिन केसला पण आता आपल्याला ऑइलिंग करायचं आहे. तर या बॉबिन केसला पण असं ब्रशने घासायचं आहे. याच्या आतमध्ये जी काही घाण असेल ती घाण आपल्याला काढून टाकायची आहे. बॉबिन केसला पण ऑइलिंग केल्यामुळे काय होईल की आपली जी ही बॉबिन आहे ह्याच्यामध्ये व्यवस्थित फिरेल. जर आपली बॉडी जर प्रॉब्लेम असला तर आपली वरची शिलाई खराब, आणि जर आपले हे स्प्रिंग टेन्शनमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर आपली खालची शिलाई not okay येते. त्याच्यामुळे हे स्प्रिंग टेन्शन पण ओके ठेवायचं, जेणेकरून आपली खालची शिलाई ओके येईल. आणि ही बॉबिन केस पण आपल्याला ओके ठेवायची, जेणेकरून आपली वरची शिलाई ओके येईल. तर आता ही बॉबिन मी तुम्हाला लावून दाखवतो. तर पाहू शकता आपल्याला ही जी बॉबिन केस आहे, ही बॉबिन केस ही बॉबिन आहे, ही बॉबिन केसमध्ये अशा पद्धतीने टाकायची आणि हे असं लॉक करायचा धागा इथं. आणि ही हा जो धागा निघतो हा असा सुरळीत निघाला पाहिजे, आपला अडकत अडकत बिलकुल नाही निघाला पाहिजे. तर अडकत अडकत जर निघाला आपली वरची शिलाई खराब येईल. आता हा ही बॉबिन केस आपली ओके, अडकत अडकत धागा निघत नाही आहे, एकदम व्यवस्थित सुरळीत धागा निघतोय, त्याच्यामुळे ही बॉबिन केस आता आपली ओके आहे. तर आपली आता ही बॉबिन केस पण आता आपण ओके केलेली आहे. हे स्प्रिंग टेन्शन जे होतं ते पण आता आपण ओके केलेलं आहे. हे जे बॉब हे जे आपले शटल आहे, शटलच्या आतमध्ये जेवढा पण धागा घाण वगैरे होते ते सगळी मी आता काढून घेतलेली आहे. याच्या आतमध्ये पण जे आपण ऑइलिंग केलेलं आहे, आतमध्ये पण काही जो धागा बिगा असेल तो पण आपण काढून टाकलेला आहे. दुसरी गोष्टमध्ये म्हणजे आपल्याला जिथं आपल्याला पॉईंट दिलेला आहे ऑइल टाकायसाठी, तर पाहू शकता आपण इथे एक पॉईंट आहे, इथे एक पॉईंट आहे, इथे एक पॉईंट आहे. हे पॉईंट्स आहेत ऑइल दिलेले या साईडला, ह्याच्यामध्ये पण आपल्याला ऑइल सोडायचं आहे.
एवढ्या पॉईंट्सला जर आपण ऑइल टाकलं तर आपली सर्व्हिसिंग आपला पूर्ण होऊन जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी शटल आहे, शटल हे पाहू शकता आपण, हे आपलं शटल आहे. शटलमध्ये ही जी आपली सुई आहे या पद्धतीने खाली जाते आणि आपण चेक करायचं की बाबा आपली सु आपले हे जे शटल आहे ते सुईला लागत तर नाही आहे ना. जी चपटी बाजू असते सुईची त्याला चिटकून गेली पाहिजे. आता हे शटलचं सेटिंग लावायचं आहे, त्यासाठी मी हे फुटर पण काढलेलं आहे आणि हे जे दात्रे आहेत या दात्रीचे पण हे स्क्रू काढून टाकतो, जेणेकरून आपल्याला समज समजेल की शटलचं सेटिंग कसं लावतात. तर हे पाहिजे आपण काढून टाकलेलं इथं, या दात्री पण आपण काढून टाकलेले आहेत. तर हे पाहू शकता इथं किती घाण अडकलेली आहे. तर पहा आता आपलं हे शटलची सेटिंग आपल्याला लावायची आहे. शटलची सेटिंग लावायसाठी आपल्याला शटल लूज करावं लागतं. तर पाहू शकता हे आपलं शटल आहे. तर आता पहा आपण कशा पद्धतीने शटलची सेटिंग लावतो ते आता आपल्याला मी दाखवतो. शटलच्या पाठीमागे हे तीन स्क्रू असतात, तीन तीन स्क्रू आपल्याला लूज करायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला हे तीन स्क्रू लूज करायचे आहेत. आता हे तीन स्क्रू लूज झाल्यानंतर आपलं हे जे शटल आहे ते आता लूज झालेलं आहे. पाहू शकता कसं हालत आहे आपलं शटल. आता आपल्याला सुई आणि शटलची टायमिंग सेट करायचं आहे, त्यासाठी सुईला आपण खाली घेतलेलं आहे. खाली घेऊन वर करायच्या पोझिशनला सुईला थांबवायचं आहे आणि सुईची जी फ्लॅट बाजू आहे त्याच्यासमोर बरोबर शटलचं जे टोक असतं धागा ओढायचं त्याला ठेवून स्क्रू टाईट करून टाकायचे आहेत. तर याप्रमाणे आपल्याला तिन्ही स्क्रू टाईट करून टाकायचे आहेत. तर पाहू शकता आपलं हे शटलची टायमिंग लावून झालेली आहे. आता आपण जे पार्ट्स काढले होते ते पार्ट्स आता आपल्याला पूर्णपणे परत लावून घ्यायचे आहेत पटपट. ही प्लेट काढली होती ती प्लेट पण आता आपल्याला परत लावायची आहे. प्लेट लावताना आपल्याला व्यवस्थित लावायची आहे. प्लेट लाव ही प्लेट लावताना आपल्याला सुई खाली घ्यायची आहे, खाली घेऊन ही प्लेट टाईट करायची आहे. सुई बरोबर सेंटरला आली पाहिजे.
तर पाहू शकता आता आपलं प्लेट प्लेट वगैरे पूर्ण लावून झालेले आहे. आता आपल्याला बॉबिन लावायची आहे खालची आणि आता आपण सुल सुई ही जी शिलाई आपण चेक करणार आहोत. जर सुईने धागा व्यवस्थित वर ओढला, खालचा धागा वर आला व्यवस्थित, तर समजायचं आपलं शटलची सेटिंग ओके लागलेली आहे. तर आता आपली शटलची सेटिंग ओके लागलेली आहे. तर आता आपण शिलाई चेक करूयात कशी येत आहे आपली शिलाई. तर पाहू शकता आपण फास्ट शिलाई केली पण आपला धागा बिलकुल तुटलेला नाही आहे. आणि शिलाई पण पाहू शकता आपण ही वरची शिलाई कशी एकदम ओके आलेली आहे आणि खालची शिलाई पण ओके आलेली आहे. लाल धागा असल्यामुळे शिलाई जास्त दिसत नाही, पण शिलाई एकदम ओके आलेली आहे. अजून थोडं जाड कपडा करून त्याच्यावर आपण शिलाई करूयात. तर पहा जाड कपड्यावर पण आपण शिलाई केली. तर पाहू शकता वरची शिलाई पण आपली किती व्यवस्थित आलेली आहे आणि खालची शिलाई पण आता आपली ओके आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही सर्व्हिसिंग झालेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.